नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. नुकतीच राज्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. यानिमित्त नागराज न्यूजने रयतेचा दरबार हे सदर सुरू केले आहे. यामध्ये मतदारांचा कौल व उमेदवाराकडून करण्यात येणाऱ्या विकासाचा प्रश्न घेऊन आम्ही पुन्हा एकदा हे सदर सुरू केले आहे.
नमस्कार, नागराज न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. गेला काही दिवस खंड पडला होता, परंतु आता नव्याने आपण रयतेचा दरबार हे सदर पुनश्च एकदा सुरुवात केलेली आहे. आज आपण पोहोचलेलो आहोत निटूर जिल्हा परिषद गटामध्ये. निटूर जिल्हा परिषद गटाअंतर्गत येणाऱ्या अ, डांगेवाडी या गावामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. काही नागरिक असे आपण अ, संवाद साधणार आहोत रयतेच्या दरबार या माध्यमातून की आपण येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी उमेदवार कोण असावा, काय असावा, काय कशा अपेक्षा आहेत, काय उमेदवाराकडनं अपेक्षा आहेत, या सगळ्या गोष्टीची जाणीव आणि माहिती आपण सर्वजण करून घेणार आहोत. आज आपल्यासोबत या ठिकाणी काही नागरिक जोडले गेलेले आहेत. तुम्हा सर्वांचं नागराज न्यूजमध्ये स्वागत आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे की सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक सुरू आहे, काय एकंदरीत पाहता परिस्थिती काय आहे?
परिस्थिती लय गंभीर आहे. परिस्थिती परिस्थिती अशी झाली आहे, ते निवडणूक म्हणजे काय कुणालाच काय कळणार निवडणुकीचं काय नाही. तसं आम्हाला मेंबर चांगला पाहिजे आणि ते आमच्या गावातून शिक्षकाचे पत्नी अनिता रुंजे ह्यांना आम्ही पंचायत समितीचे सदस्य म्हणून मागणी करतो आहे. ती मागणी पक्षाने द्यावी ही नम्र विनंती. आणि ह्यांना समाजसेवा करण्याची पहिल्यापासूनच सवय आहे आणि त्याला अजून समाजसेवा करण्याला महत्त्व देणार आहेत, त्यासाठी त्यांची मागणी आम्ही करत आहोत.
बरं, आत्ताच तुम्ही सांगितलं की शिक्षकांची पत्नी आहे, अ, तुमच्या गावचा उमेदवार असायला पाहिजे.
हो.
एकंदरीत ही सर्व प्रकार पाहता की काय नाही म्हणजे नेमकं काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून तुम्हाला?
आमच्याकडून ह्यांच्या अपेक्षा पहिल्यापासून सर आहेत ना, संपर्कमधले आहेत सर्व आणि त्यांचे घरचे बी आहेत आणि त्यांनी समाजसेवा करण्याची इच्छा आहे आणि सर्व काम त्यांनी करतील. लेडीज आहे आणि काय बचत गट असो, लेडीजसाठी काय उद्योगधंदे ते पुढाकार करून घेतील हे आमची अपेक्षा आहे.
नक्कीच महिलांना न्याय देण्यासाठी अ, त्या काम करतील अशाच उमेदवारांना अ, निवडून दिलं पाहिजे आणि असाच उमेदवार पक्षाने सुद्धा द्यावा अशी विनंती या ठिकाणी करण्यात येते.
ते हां.
आणखीनही काही लोक आपल्यासोबत गेलेले आहेत. काय एकंदरीत सर्व गोष्टी सांगता, इकडे बघा, काय एकंदरीत सर्व प्रकार पाहता तुम्हाला वाटतं कुठल्या पक्षाचा उमेदवार तुम्हाला म्हणजे म, देण्यात यावा या भागासाठी आणि काय काय परिस्थिती राहील?
हा, काँग्रेस पक्षाचाच देव, पण चांगला ही इच्छुक असावं ही माजी सरपंच यांनी सांगितले की म्हणजे असा इच्छुक म्हणजे कर्तृत्ववान आहे त्यांनी, ही आमची इच्छा आहे, दुसरं काय नाही. आणि हे सर्कल सांभाळतात त्यांनी व्यवस्थित, त्याच्यामुळं आम्हाला त्यांची इच्छा आहे.
सर्कलमध्ये चांगला परिचय आहे, महिलांच्या बाबतीत त्यांचं अनेक चांगल्या प्रकारचं काम आहे असंही काही नागरिकांचं म्हणणं आहे. मामा, एकंदरीत सगळ्या गोष्टी पाहता या समोर या की ह्या भागामध्ये कुठल्या कुठल्या अडचणी आहेत, समोर बघा,
हो, ह्या भागामध्ये
बोला बोला.
या भागामध्ये रस्त्याची अडचण जास्त,
रस्त्याची अडचण जास्त आहे. पुन्हा एकतर म रस्ते काढून द्यावेत.
शिवरस्ते
ही आपले सोयी करायसारखे आहेत माणसं, यांना निवडून द्यायचं.
रस्त्याचे प्रश्न असतील किंवा नाल्याचे प्रश्न असतील किंवा आणखीन काही विविध प्रश्न आहेत, ह्या प्रश्नाची जाणीव आणि सोडवणूक करण्यासाठी नक्कीच या भागातील एकतर महिलांना प्राधान्य द्यावं असंही काही नागरिकांचं म्हणणं आहे.
प्रश्न आहे.
काय समस्या आहेत या भागामध्ये, या समोर या.
ह्या ह्या भागामध्ये समस्या जास्त म्हणजे रस्त्याच्या जास्त येतात. हां, रस्त्याचे. आणि काय झाले, आमच्या गावात तर माल आणायला रस्ते नाहीत, शिवरस्ते अर्धेवट झालेले आहेत, काही पुरे करावे त्यांनी करतो म्हणजे आश्वासन दिले आहेत आम्हाला, ते पुरे करावे हीच आमची विनंती आहे.
बरं, पक्षाने जर त्यांना जर उमेदवारी दिली तर काय परिस्थिती राहील या भागाची?
परिस्थिती काय, शंभर टक्के निवडून येतील. सर्व म्हणजे त्यांचा भाग आहे, सर्व पहिचान आहे, सर्व शिक्षक आहेत, सर्व गावं सर्व त्यांचे इथंच सर्व केलेले आहेत, म्हणून त्यांची जास्त प- ओळख असल्यामुळे ते निवडून येतील ही आमची अपेक्षा आहे.
नक्कीच परिचयाचा फायदा येणाऱ्या काळामध्ये ह्या निवडणुकीमध्ये होईल असंही तुम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे. की एकंदरीत सर्व प्रकार पाहता की काय वाटतं येणाऱ्या काळामध्ये काय अपेक्षा असतील उमेदवाराकडून?
उमेदवार कोण अपेक्षाच काय असते, कामं पूर्ण करावे, हां, गरीब लोकांचे कामं करावे, ही हीच अपेक्षा असते ना.
आमचे काम गरीब लोकांचे काम करावे.
आपली ह्याच्यावर तरी काय रोडचे, आत्ता शिवरस्ते, हे सगळे कामं करावे, हीच अपेक्षा, दुसरी अपेक्षा काय.
जो सर्वसामान्य माणसाच्या विविध समस्यासाठी समोर येईल किंवा त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी प्रयत्न कराल अशाच उमेदवाराला येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीला तिकीट द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून महिलांना संधी द्यावी अशी मागणी या ठिकाणी नागरिकाच्या वतीने करण्यात येत आहे. नागराज न्यूजसाठी मी किशोर सोनकांबळे, लातूर.